कोणाचा आपल्याबद्दल गैरसमज झालेला असतो, कोणी आपला अपेक्षाभंग करतो, तर कोणाच्या विश्वासाला तडा जातो. हे जीवनात घडतच असतं. कितीही प्रयत्न केले तरी ते तुम्ही टाळू शकत नाही. आपण नाउमेद होत राहतो आणि दुखावल्याची भावना, निराशा, चिडचिड झटकून टाकून त्यातून मोकळं होण्याऐवजी आपण त्यांना धरून ठेवतो, त्यांना कुरवाळत बसतो, जखमेसारखं त्यांना चिघळू देतो. आपल्या अपेक्षेप्रमाणे लोक आपल्याशी वागले नाहीत तर आपल्याला त्यांचा राग येतो किंवा आपण त्यांच्यापासून दुरावतो व आपल्या मनात त्यांच्याबद्दल अढी निर्माण होते. आपल्या आयुष्यात जसे जसे नवीन लोक भेटत जातात तसतशी आपल्या मनात अढी निर्माण झालेल्या लोकांमध्ये भर पडते व आपल्या मनात अडींचा साठा निर्माण होतो. आपल्या मनात अडींचा साठा जमा झाल्यामुळे आपले मन दूषित होते. आपण दूषित नजरेने जगाकडे पाहायला लागतो. अगदी किरकोळ गोष्टींचा विचार करण्याची आपल्याला सवय लागते. सगळे जगच तसे आहे असे आपल्याला वाटायला लागते. मुळात हे जग खूप सुंदर आहे. आपल्या नजरेचाच तो काय फरक असतो. परंतु हा काही जगण्याचा योग्य मार्ग नाही. मनाच्या जखमेवरची खपली निघाली तर ती लवकर भरून येत नाही, वेळ लागतो, आपली शक्ती वाया जाते. म्हणूनच आपल्या मनाला बोचणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका. किरकोळ गोष्टींकडे लक्ष देऊ नका. लोकांनी तुमच्याशी कसं वागावं याबाबत अपेक्षा ठेवू नका. मुळातच मनात अढी निर्माण होऊच देऊ नका, कारण आयुष्य हे आपल्याला मिळालेलं सुंदर देणं आहे. तो एक प्रवास आहे. प्रवासाचा आनंद घेत घेत आयुष्य जगले पाहिजे.